आम्हाला या शरीराला अगोदरच भस्म लावायला का हरकत आहे? मग तुळशीची माळ का? कारण मेल्याच्या नंतर कुणीतरी आपल्या तोंडामध्ये तुळशीचं पान जर कोंबणार असेल तर मला असं वाटतंय की जिवंतपणीच आपल्यावर आपण तुळशीपत्र ठेवायला काय हरकत आहे? काय हरकत आहे? मेल्याच्या नंतर कुणीतरी तुळशीचं पान तोंडात घालणारच आहे. मला असं वाटतं हे पान तोंडात कोंबणाराला माझी विनंती, माळकरी असेल तर तुळशीचं पान टाकत जा, माळकरी नसेल तर कोंबड्याची पक्क त्याच्या तोंडात घालत जा. माळच नाही नसेल तर, माळ नाही तर मग कोंबड्याची पक्कच टाकावं लागते ना. अधिकार नाही तुम्हाला तुळशीच्या पानाचा. असू द्या, तुळशी ही घातली पाहिजे, भस्म सुद्धा लावलं पाहिजे, कारण एक दिवस या शरीराचं भस्म होणार आहे. दादा या ठिकाणी वाचण्यासाठी कुणीच आला नाही, तुमचं भस्म होणार आहे, माझं भस्म होणार आहे. ये अकेले आने वालो वो अकेला जाएगा. एकटे आला एकटेच जायचंय. वहां जलाने वाले लाखो है मगर जलने वाला कोई नहीं. जाळणारे लोक अनेक आहे स्मशानात, जळावणार.